नमस्कार, दैनिक चालू वार्तामध्ये आपले स्वागत आहे. चंदगडमध्ये बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे एका प्लॅस्टिकच्या पोत्यात ठेवून कोल्हापुरातील तपोवन मैदान परिसरात विक्रीसाठी आणण्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या संदर्भात पोलिसांनी एक सापळा रचला आणि कळंबा रोडवर मोटरसायकलीवर प्लास्टिक पोते घेऊन येत असलेल्या दोन संशयितांना पकडले. सुरुवातीला या दोघांनी पोलिसांना चुकवण्यासाठी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी सुरू केली. अधिक तपास केल्यावरती पोलिसांनी त्या दोघांच्याकडील प्लॅस्टिक पोत्याची झडती घेतली. या झडतीत बिबट्याचे कातडे सापडले. यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आणि अधिक तपास सुरू केला. सदर दोघांच्या ताब्यातून पोलिसांनी एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, ज्यात बिबट्याचे कातडे, चाळीस हजार रुपये किमतीचे मोटारसायकल आणि दहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल समाविष्ट होते. या मुद्देमालासह दोघांना वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी याबाबत अधिक तपास सुरू केला असून बिबट्यांच्या कातड्याची विक्री करण्याविरुद्ध कडक कारवाई केली जात आहे. वन्यजीव वन्यजीवांचे संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी असे प्रकार रोखण्यासाठी कडक पावले उचलण्याचे ठरवले आहे.